नमस्कार. विचार करा, ज्ञानाचं दार समोर आहे, पण ते उघडण्याची किल्लीच नाहीये. भारतातल्या लाखो मुलामुलींसाठी हे रोजचं वास्तव आहे. आज आपण ह्याच अदृश्य भिंतीबद्दल बोलणार आहोत, जिला म्हणतात उपेक्षा किंवा Marginalization. आणि आपण पाहणार आहोत की ही भिंत आधुनिक भारतातील शिक्षणाच्या संधी कशा रोखून धरते. आजच्या या आढाव्यामध्ये आपण या समस्येच्या मुळाशी जाणार आहोत. सगळ्यात आधी आपण समजून घेऊ की ही उपेक्षा म्हणजे नेमकं काय. मग आपण बघू की शिक्षणाच्या वाटेत नेमके कोणते मोठे अडथळे उभे आहेत. त्यानंतर यावर सरकारने काय उपाय केले आहेत याचा आढावा घेऊ आणि शेवटी एक समान भविष्य घडवण्यासाठी आपल्याला अजून किती मोठा पल्ला गाठायचा आहे यावर विचार करू. चला मग सुरुवातच करूया सगळ्यात मूलभूत प्रश्नापासून. उपेक्षा म्हणजे नेमकं काय? कारण कोणतीही समस्या सोडवण्याआधी ती नीट समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. तर उपेक्षा किंवा Marginalization म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी सामाजिक प्रक्रिया आहे जिथे समाजातील काही विशिष्ट गटांना विकासाच्या आणि संधींच्या मुख्य प्रवाहापासून दूर ढकललं जातं. जणू काही त्यांना परिघावर बाजूला सारलं जातं. मग भारतात असे उपेक्षित गट कोणते आहेत? तर यात येतात अनुसूचित जाती आणि जमाती, इतर मागासवर्ग, धार्मिक अल्पसंख्याक, दिव्यांग व्यक्ती, महिला आणि मुली आणि ग्रामीण किंवा दुर्गम भागात राहणारी लोक. या प्रत्येक गटाची आव्हानं वेगवेगळी असू शकतात, पण संधींची कमतरता आणि भेदभावाचा अनुभव हा त्यांना जोडणारा एक समान धागा आहे. ठीक आहे, तो उपेक्षा म्हणजे काय हे तर आपण पाहिलं, पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, याचा शिक्षणावर नेमका काय परिणाम होतो? चला शिक्षणाच्या मार्गातले खरे अडथळे पाहूया. विचार करा, सगळ्यात पहिला आणि मोठा अडथळा आहे तो म्हणजे संधीच नसणं. अनेकांसाठी शिक्षणाचं दारच मुळात बंद असतं, कारण त्यांच्यापर्यंत संधीच पोचत नाही. आणि हे चित्र जमिनीवर कसं दिसतं? तर विचार करा, एका अशा मुलाचं जो रोज कित्येक किलोमीटर चालत शाळेत जातो आणि तिथे गेल्यावर त्याला काय दिसतं? एक मोडकळीस आलेली इमारत, शिकवायला पुरेसे शिक्षक नाहीत आणि हातात पुस्तकं किंवा कॉम्प्युटरसारखी साधनं तर खूप दूरची गोष्ट. हीच आहे अनेक मुलांची कहाणी. आणि समजा संधी मिळाली आणि शाळेत प्रवेश घेतला तरी शिक्षण पूर्ण होईलच याची काही खात्री नसते. इथे येतो दुसरा मोठा अडथळा, शाळा गळती. म्हणजे मुलं शिक्षण अर्धवटच सोडून देतात. हे एक भयान वास्तव आहे.
आणि यामागे खूप दुःखद सामाजिक आणि आर्थिक कारणं आहेत. गरिबीमुळे लहान मुलांना शाळेऐवजी कामावर जावं लागतं. अनेक कुटुंब रोजगारासाठी स्थलांतर करतात आणि त्यासोबतच मुलांचं शिक्षणही सुटतं. आणि कधीकधी पुस्तकातलं जग मुलांना आपल्या वास्तवापासून इतकं वेगळं वाटतं की त्यांचा शिक्षणातला रसच संपतो.
आणि हा मुद्दा तर खूपच महत्त्वाचा आहे. बघा, एका बाजूला आहे मुख्य प्रवाहातील शिक्षण, जे एका विशिष्ट भाषेतून दिलं जातं, आणि दुसऱ्या बाजूला आहेत असे विद्यार्थी ज्यांची मातृभाषाच वेगळी आहे. यामुळे काय होतं तर त्यांना शिकवलेलं कळतच नाही आणि त्यांचा आत्मविश्वास पूर्णपणे खचतो.
या सगळ्यासोबतच एक अजून अदृश्य भिंत आहे, ती म्हणजे भेदभावाची. शाळांमध्ये जात, धर्म आणि लिंगाच्या आधारावर होणारा भेदभाव. हा भेदभाव कधी उघड असतो तर कधी फक्त नजरेतून जाणवतो, पण त्याचा परिणाम एकच होतो. विद्यार्थ्यांच्या मनात भीती आणि कमीपणाची भावना निर्माण होते, जी त्यांना शिकण्यापासून दूर नेते. आता एक खूप महत्त्वाचा प्रश्न, या सगळ्याचा मुलींच्या शिक्षणावर जास्त परिणाम का होतो? याचं कारण म्हणजे त्यांची आव्हानं काही वेगळीच आणि अधिक गंभीर आहेत. बघा, मुलींवर लहान वयात लग्नासाठी दबाव असतो. त्यांच्या सुरक्षेच्या चिंतेमुळे कुटुंब त्यांना लांबच्या शाळेत पाठवायला घाबरतं. अनेक शाळांमध्ये त्यांच्यासाठी साध्या स्वच्छतागृहांची सोय नसते. आणि दुर्दैवाने आजही अनेक कुटुंब मुलींच्या शिक्षणापेक्षा मुलांच्या शिक्षणाला जास्त महत्त्व देतात. त्यामुळे त्यांचा मार्ग अजूनच खडतर होतो. आणि आत्ताच्या काळात एक नवीनच अडथळा उभा राहिला आहे, तो म्हणजे डिजिटल दरी. कोविड नाईन्टीनच्या काळात जेव्हा शिक्षण ऑनलाईन झालं, तेव्हा विचार करा त्या मुलांचं ज्यांच्याकडे साधा स्मार्टफोन किंवा इंटरनेटच नव्हतं. ती मुलं शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर फेकली गेली आणि यात सर्वात जास्त संख्या होती ती उपेक्षित गटांमधील मुलांची. पण ही परिस्थिती बदलण्यासाठी काही प्रयत्न झाले आहेत का? नक्कीच झालेत. आता आपण बघूया की सरकारने या आव्हानांना तोंड देण्यासाठी काय उपाययोजना केल्या आहेत. सरकारने या समस्येवर एक चौरंगी हल्ला चढवलाय असं म्हणायला हरकत नाही. यात आरक्षणासारखी सकारात्मक पावलं आहेत, शिक्षणाचा हक्क देणारे कायदे आहेत आणि प्रत्येक गटाच्या गरजा ओळखून त्यांच्यासाठी तयार केलेल्या खास योजना आणि कार्यक्रम आहेत. या काही महत्त्वाच्या योजना आहेत. बघा, शिक्षण हक्क कायद्याने काय केलं तर सहा ते चौदा वयोगटातल्या प्रत्येक मुलाला शिक्षणाची हमी दिली. मग मध्यान्ह भोजन योजना, यामुळे मुलांचं पोषण तर झालंच, पण शाळेतली हजेरीही वाढली. आणि कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयांसारख्या योजनांनी दुर्गम भागातील मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणायला खूप मदत केली. आणि अगदी अलीकडे बदलत्या काळाची गरज ओळखून सरकारनं आणलं आहे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस. याचा मुख्य उद्देश आहे आपल्या शिक्षण व्यवस्थेला अधिक समावेशक, लवचिक आणि न्यायपूर्ण बनवणं. या नवीन धोरणात काही खास गोष्टी आहेत, जसे की वंचित भागांसाठी विशेष शैक्षणिक क्षेत्र तयार करणं, मातृभाषेतून शिक्षणावर भर देणं आणि डिजिटल साक्षरता वाढवणं. या सगळ्यामागे एकच विचार आहे, शिक्षण प्रत्येक मुलापर्यंत पोहोचलं पाहिजे, त्याच्या भाषेत आणि त्याच्या परिस्थितीत. आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. इतके कायदे, इतक्या योजना, मग आपण आज कुठे उभे आहोत आणि आपली पुढची वाटचाल कशी असायला हवी? तर खरं सांगायचं तर चित्र फारसं आश्वासक नाही. कागदावर अनेक कायदे आणि योजना आहेत, पण प्रत्यक्षात शैक्षणिक समानतेचं ध्येय अजूनही खूप दूर आहे. धोरणं आणि वास्तव यात एक मोठी दरी आहे, जी आपल्याला अजून भरायची आहे. आणि हे ध्येय गाठणं इतकं महत्त्वाचं का आहे? कारण जेव्हा प्रत्येक मुलाला शिकण्याची समान संधी मिळते, तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने एक समान आणि न्यायपूर्ण समाज घडवू शकतो. शिक्षित पिढी हाच देशाच्या विकासाचा आणि एका मजबूत लोकशाहीचा पाया असतो.
या सर्व कायद्यांमागे, योजनांमागे आणि प्रयत्नांमागे एकच अंतिम ध्येय आहे, सर्वांसाठी समानता. एक अशी शिक्षण व्यवस्था जिथे कोणत्याही मुलाचं भविष्य त्याच्या जन्मामुळे नाही, तर त्याच्या मेहनतीने आणि हुशारीने ठरेल.
आणि म्हणूनच आजचा हा आढावा संपवताना एक प्रश्न मी आपल्या सगळ्यांसाठी सोडून जातोय. शिक्षण खऱ्या अर्थाने सर्वांसाठी समान कधी होणार? या प्रश्नाचं उत्तर शोधण्याची जबाबदारी केवळ सरकारची नाही, तर आपल्या सगळ्यांची आहे.